नमस्कार, आज आपण खेंगट भाजी कशी बनवायची ते पाहूयात. संक्रांतीची स्पेशल भाजी भोगीची भाजी. तर या ठिकाणी मी वांगे आणि बटाटे चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये बुडवून ठेवलेत, म्हणजे मग हे काळे पडत नाही. इथे मी ताटामध्ये सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी गाजर चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची, फ्लावर, त्यानंतर हरभरे आहेत ओले, त्यानंतर डिंगऱ्या आहेत, बीन्स, बोरं, वालाच्या शेंगा आणि हिरवा वाटाणा आहे. त्याचबरोबर थोडेसे शेंगदाणे देखील घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या भाज्या ह्यात ॲड करायच्या असतील त्या घ्या. त्याचबरोबर एखादी पालेभाजीसुद्धा घ्या, हिरवी पालक किंवा मेथी. इथे मी वाटण काढलेलं आहे. 2 मोठे कांदे भाजून घेतलेले आहेत, आलं घेतलेलं आहे 1 ते 1.5 इंच, 8-10 पाकळ्या लसूण घेतला आहे, 2 चमचे तीळ हलकेसे भाजून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या आणि सुक्कं खोबरं हे देखील थोडंसं भाजून घेतले. कांदा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि ह्याचं सगळं एकत्रित वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भाजी बनवायला घ्यायची. भाजी बनवण्यासाठी 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची तेलामध्ये. त्यानंतर गॅस पूर्ण बारीक करायचा आहे. ह्यात आपण मसाले परतून घेणार आहे. सुरुवातीला 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे रेडीमेड आणि 2 मोठे चमचे काळा मसाला घेतलेला आहे, हा देखील रेडीमेड आहे. भाजीला रंग छान यावा म्हणून वापरलेला आहे. मसाले तेलामध्ये घातल्यानंतर 1 मिनिटभर फक्त परतवून घ्यायचेत. पूर्ण लो गॅस करायचा आहे किंवा अर्धा मिनिटच परतून घ्या. नंतर लगेच आपण जे कांदा, खोबरं, आलं, लसणाचं वाटण केलेलं आहे ते वाटण घालायचे आणि चांगलं परतवून घ्यायचे. लो गॅसवरतीच हे 2 मिनिटं परतवून घ्यायचे. ह्यात थोडीशी हळद घालायची आहे. आता हे चांगलं परतवून घ्यायचे. आपण अगोदरच कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही हे परतायला, त्यामुळे लो गॅसवरतीच परतवून घ्यायचे. गॅस जास्त मोठा करायचा नाही आहे. ह्यात थोडीशी मी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी घातल्यानंतर पुन्हा चांगलं परतवून घ्यायचं 1 मिनिटभर. आणि आता ह्यात आपल्याला सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. सुरुवातीला बटाटा आणि वांगे घातलेले आहेत. त्यानंतर राहिलेल्या सगळ्या भाज्या ह्यात ॲड करायच्या आहेत. गॅस लो ठेवायचा आहे. सगळ्या भाज्या घातल्यानंतर हे चांगलं आपल्याला अगोदर परतवून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. खेंगट भाजी बनवताना ह्यात भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. या सीझनमधल्या सगळ्याच भाज्या जवळजवळ ह्यात घातल्या जातात आणि एकत्रित घातलेल्या ह्या भाजी ज्या आहेत त्यांनी भाजीला चव खूप छान येते. खेंगट भाजी इतर भाज्यांपेक्षा वेगळीच लागते. सगळ्या भाज्या घातल्यानंतर ह्यात चवीपुरतं मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर हे सगळ्या भाज्या आपल्याला अगोदर परतवून घ्यायच्या आहेत 1-2 मिनटं.
गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि 2 मिनटं चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा गॅस पूर्णपणे लो करायचा आहे आणि ह्यावर झाकण ठेवायचं आहे. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर अशीच बनवून घ्या. ह्यात थोडंसं पाणी घाला शिजण्यापुरतं आणि भाजी शिजवून घ्या. इथे मी थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे. 1-2 मिनटं चांगलं परतवून घेतलं, गॅस बारीक करायचा आहे आणि ह्यावर झाकण ठेवून 2-3 मिनटं ह्याला वाफ घ्यायची आहे. तर 2-3 मिनटं वाफ घेतली. बघा ह्यात थोडंसं ओलसरपणा झालेला आहे. मिठामुळे ह्या भाज्यांना पाणी सुटतं आणि अशा परतवून घेतल्या की चवीला खूप मस्त भाजी होते. आता ह्यात पाणी घालायचं आहे. तर भाजीसाठी मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते देखील घातले आणि आता ह्यात गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती बनवायची त्या अंदाजाने पाणी घाला. भाज्या शिजण्यासाठी खूप जास्त पाणी लागत नाही. पाणी घातल्यानंतर एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर रस्सा जो आहे तो जास्ती बनवायचा असेल तर वाटणामध्ये थोडेसे शेंगदाणेसुद्धा घाला. आता हे चांगलं मिक्स करून घेतले. ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. गरम पाणी वापरल्यामुळे लगेच उकळी येते. एकदा भाजी चांगली हलवून घ्यायची आहे आणि गॅस मीडियम टू लो ठेवून 12 ते 15 मिनटं ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. सुरुवातीला मीडियम गॅसवरती ठेवा आणि शेवटी लो गॅसवरती 5 ते 6 मिनटं अशी एकंदरीत 12 ते 15 मिनटं ही भाजी आपल्याला शिजवायला वेळ लागतो आणि 15 मिनटामध्ये बघा मस्त भाजी झालेली आहे. रंग छान आलाय आणि सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. मस्त कट सुटलाय भाजीला. तर ही भाजी छान शिजलेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडेसे तीळ घालायचे आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने एकच वाटण करून मस्त चविष्ट अशी ही खेंगट भाजी बनवलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. एकदा या पद्धतीने भाजी नक्की बनवून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.